भाजपचे सध्याचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री ashok chavan यांचा विधानसभा मतदारसंघ राहिलेल्या भोकरमध्ये बेचाळीस किलोमीटर लांबीच्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पाचशे पन्नास कोटींचा निधी जाहीर करण्यात आलाय. आता साहजिकच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत, पण त्यावर बांधकाम खात्याने उत्तर न देता मौन बाळगलंय. भोकर तालुक्यात नऊशे कोटी रुपयांच्या विकास कामाचा धडाका या बॅनरखाली शनिवारी एक कार्यक्रम घेतला. भाजपने या कार्यक्रमाचा मोठा गाजावाजा केला होता. एका तालुक्यात बेचाळीस किलोमीटर लांबीच्या रस्ते सुधारणेसाठी पाचशे पन्नास कोटी रुपये मंजूर करणाऱ्या यंत्रणेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. भोकर विधानसभा मतदारसंघाचे दीर्घकाळ प्रतिनिधित्व केलेले ashok chavan आपल्या मुलीला उभं करण्याची तयारी करतायत. या अंतर्गत मागच्या शनिवारी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली होती. भोकर बाजार समितीचे संचालक सुभाष किन्नळकर आणि बारड येथील निर्भय बनो चळवळीचे संदीप कुमार देशमुख यांनी पाचशे पन्नास कोटींबाबत शुक्रवारी काही प्रश्न उपस्थित करून बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, पण अधिकाऱ्यांकडून सरळ उत्तर न मिळाल्याने दोघांनीही हा विषय समाज माध्यमातून समोर आणला. भोकर फाटा ते राहटी या पंचावन्न किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे नूतनीकरण आणि विस्तारीकरण या कामासाठी दोनशे कोटी रुपयांचे टेंडर निघालं असताना बेचाळीस किलोमीटर लांबीच्या अंतर्गत रस्त्याच्या सुधारणेसाठी पाचशे पन्नास कोटी रुपये कसे मंजूर झाले याची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुभाष किन्नळकर यांनी केली आहे. आता या मुद्द्यावर पुढे काय होणार हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सध्याचे भाजपचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री ashok chavan हे काँग्रेसबरोबर सत्तेत असताना त्यांचा पूर्वाश्रमीचा आदर्श पाहता भविष्यात ते आणखी काय आदर्श समोर ठेवतील हे आत्ताच सांगणं कठीण आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर Sarkarnamaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama, निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.